एम एस मराठी न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
जागतिक आरोग्य दिनानिमित्त तहसील कार्यालयात आरोग्य जनजागृती आणि चाळीस जणांचे रक्तदान. M S Marathi news network Ausa प्रतिनिधी एम बी मणियार. मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य यांच्या शंभर दिवसाच्या कृती कार्यक्रमाच्या आराखड्याचा एक भाग म्हणून जागतिक आरोग्य दिनानिमित्त औसा तहसील कार्यालयामध्ये महसूल विभागाचे अधिकारी, कर्मचारी व नागरिकांसाठी आरोग्यविषयक जनजागृती आणि भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी औसा ग्रामीण रुग्णालयाच्या वैद्यकीय अधीक्षक सुनीता पाटील, औसा तहसीलदार घनश्याम अडसूळ, पुरवठा विभागाच्या नायब तहसीलदार प्रियंका बोरकर व तहसील कार्यालयातील महसूल सहाय्यक, अव्वल कारकून, कर्मचारी, मंडळाधिकारी, तलाठी यांना सहभागी करून आरोग्यविषयक जनजागृती करण्यात आली. तसेच महसूल विभागाच्या अधिकारी, कर्मचारी, मंडळ अधिकारी, तलाठी यांच्यासह चाळीस रक्तदात्यांनी रक्तदान शिबिरामध्ये उत्स्फूर्त सहभाग घेतला. यावेळी माऊली ब्लड बँक लातूर यांनी रक्तदानाची व्यवस्था केली होती. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी एम एस मराठी न्यूज चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.